त्या काही महिन्यांपासून चालत आलेल्या मराठा आरक्षण लढ्याला अखेर यश आले आहे मराठ्यांच्या आरक्षणासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून गेल्या काही दिवसांपासून मराठा आरक्षण मिळावे यासाठी महाराष्ट्र पिंजून काढणाऱ्या मराठ्यांचा क्रांती मनोज जरांगे यांच्या लढ्याला आज यश मिळाले असून या महाराष्ट्र सरकारने मनोज जरांगे यांच्या सर्व मागण्या मान्य केल्या आहेत या अभूतपूर्व क्षणाचा सर्वत्र जल्लोष साजरा करण्यात येत असून कोपरगावमध्ये देखील सकल मराठा समाज बांधव व विविध सामाजिक राजकीय पक्षाच्या वतीने मराठा आरक्षणाच्या लढ्याला यश मिळाल्याचा आनंद मोठ्या धूमधडक्यात भगवा गुलाल उधळून ढोल ताशांच्या गजरात ठेका धरत फटाक्यांची आतिषबाजी व पेढे वाटून आनंद साजरा केला आहे यावेळी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून तसेच उपोषण करते यांचा सत्कार यावेळी करण्यात आला दिवस येईल असा दिवस मराठा आहे कारण की जो समाज एकोणीसशे ऐंशी साली स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली आरक्षणाची पहिल्यांदा मागणी केली एकोणीशे ब्याऐंशी साली मुंबईवर मोर्चा घेऊन गेले आणि त्यानंतर अनेक वेळास राज्यभरातून वेगवेगळ्या पद्धतीने मागण्या ज्या समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत झाल्या त्याला कुठंतरी जवळपास चाळीस पंचेचाळीस वर्षांनी यश आज या निमित्ताने आलेलं आहे निश्चितच सदन समाजला जाणारा समाज हा काळानुरूप त्या ठिकाणी मोठे शेतीदार होते अल्पभूधारक होत गेले आणि पर्याने अडचणीत सापडला सगळ्या समाजातील लोक काही सक्षम किंवा आर्थिकदृष्ट्या सुदृढ नसल्या कारणास्तं समाजाची अनेक वर्षांची ही मागणी आज पूर्ण झालेली आहे यामध्ये विशेषतः तर या, या सगळ्या प्रवाहामध्ये अनेकदा ज्यांनी ज्यांनी मागण्या केल्या त्यावेळेस मागील सरकारनी आरक्षण दिलं ते टिकलं नाही नंतर देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या कालखंडामध्ये आरक्षण दिलं हायकोर्टामध्ये टिकलं नंतरच्या काळामध्ये ते सुप्रीममध्ये त्याला अडचण आली पुन्हा अर्थात क्युरेटिव्ह पेटिशन त्या ठिकाणी दाखल आहे आणि तिथे ती लढा चालू आहे परंतु या लढायला वेगळी धार आदरणीय जरंगे पाटलांनी त्या ठिकाणी दिली आणि सर्वसामान्यांचा आवाज म्हणून संबंध महाराष्ट्रात नव्हे तर भारतामध्ये त्यांनी या प्रश्नाकडे लक्ष वेधून घेतलं आणि सरकारला या ठिकाणी मार्ग काढण्यासाठी प्रवृत्त केलं आणि म्हणून एक आनंदाचा क्षण आहे कालच या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील किंवा देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील या तिघांच्या पुढाकाराने जरांगे पाटलांना ते जी आर या ठिकाणी सुपूर्द केलेला आहे निश्चितपणाने या लढ्याला एक यश आलेलं आहे म्हणून तो आनंद उत्सव आम्ही या कोपरगावमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आणि तसंच ज्या घटनेच्या माध्यमातून आपल्याला हे आरक्षण मिळालं किंवा आंदोलन करता आलं असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करून सगळ्यांना पेढे भरून फटाकडे वाजून आम्ही आनंदोत्सव साजरा केलेला आहे विशेष उल्लेख या ठिकाणी जे जे कोपरगावकरांनी या ठिकाणी या आंदोलनाला धार दिली अनिल जी गायकवाड असतील आडाव पाटील असतील किंवा सगळे पुंड्यता असतील किंवा सुनीलराव असतील या सगळ्या मंडळींचा आम्ही या ठिकाणी सत्कार करून त्यांचे आभार व्यक्त केलेले आहे त्याच्यामुळे पुण्याच्या एकदा सरकारचा आणि जरांगे पाटलांचा खूप खूप आभार जो आरक्षणाचा लढा या महाराष्ट्रामध्ये गेल्या पन्नास वर्षापासून चालू होता त्याला आज कुठला यश आलेलं आहे स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी जो लढा सुरू केला आणि तो संपवला तो जरांगे पाटलांनी या कालखंडामध्ये अण्णासाहेब पाटलांना त्यावेळेच्या राजकारत्यांमुळे आणि आरक्षणामुळे आत्महत्या करावी लागली होती विनायकरावजी मेटे यांना बलिदान द्यावं लागलं होतं काकासाहेब शिंदे सारख्या माणसाला आत्महत्या करायला लागली होती हे सगळं आणि असंख्य मराठे जवळजवळ सातशे ते आठशे युवकांना आत्महत्या कराव्या लागल्या आणि आज कुठं ते या सर्वांचं बलिदान देऊन आज हा दिवस उभारलेला आहे याचा सगळं श्रेय जर असेल तर या सर्व ज्या महानात्यांना आहे ज्यांनी आपलं पानाचं बलिदान दिलं तर हे निश्चितपणानं आजचा हा दिवस या शासनासाठी या महाराष्ट्र महाराष्ट्रातील शे, जनतेसाठी हा सोन्याचा दिवस आहे आणि हे समतेचं वातावरण भविष्यातही असंच राहील अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया आणि मी राज्य शासनाचे आभार व्यक्त करतो की त्यांनी जरांडे पाटलांची जी सूचना होती ती मान्य केली कोपरगावचे आमदार आशुतोदा काळे साहेब यांनी वेळोवेळी मराठा प्रश्नाच्या आरक्षणाच्या प्रश्नावर पाठिंबा दिला आणि मंत्रिमंडळामध्ये त्यांनी मागण्या केल्या तर त्याबद्दल मी आमदार साहेबांचे अभिनंदन करतो आणि सर्व कार्यकर्ते विशेष करून आपल्या कोपरगाव शहरामधील अनिलजी गायकवाड असतील विरजी भगत असतील आणि सर्व सहकारी आमचे सुनीलजी साळुंके असतील योगी खालकर सुनील भाऊ साळुंके आणि सर्व मराठा समाज आमच्या महिला भगिनी यांनी वेळोवेळी या आरक्षणाला पाठिंबा दिला आणि उपोषण केले त्यांचा मी आभार व्यक्त करतो आजचा दिवस हा लिहिला जाईल आपल्या तीन सर्व बांधवांच बलिदान वाया गेलेला नाहीये आणि आता जरंग भाऊंनी अभूतपूर्व लढा दिला संपूर्ण भारतात नव्हे

आमच्या संपूर्ण ओबीसी समाजाला सुद्धा आवाहन करते की आता आपण सगळे बाला बारा बलुतेदार एका जीवाने आता आपण राबणार आहोत भुजबळांसारखे भ्रष्ट लोक आपल्याला पुन्हा आपल्या मध्ये दिशाभूल करतील तर ते आपल्याला आता करायचं नाहीये आम्ही ओबीसी होतोच परंतु शासन दरबारी अडकलेल्या आमच्या नोंदी सापडत नव्हत्या आज सरसकट आमच्या नोंदी सापडलेल्या आहे आमच्या नातेवाईक सगळ्या शहरांना सगळ्यांना सामावून घेण्यात येणार आहे आणि मुख्यमंत्री साहेबांचं अजित पवार साहेबांचा फडणवीस साहेबांचे सुद्धा मराठी आभार मानतो बावीस तारखेला रामललनची प्रति प्राणप्रतिष्ठा होते आणि आज समाजाला मराठा समाजाला मरा समाजा न्याय मिळतो खरोखर रामराज्य चालू झालंय असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही मी माझे दैवत आणि समाजाचे दैवत जे, जे देवरूपी आले असे मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीला महायुती सरकारने न्याय दिला त्यांच्या ज्या मागण्या होत्या त्या आज मान्य केल्या त्याबद्दल मी सर्वप्रथम महायुती सरकारचे खूप खूप समाजाच्या वतीने आभार व्यक्त करतो यामध्ये सर्व जे काही बलिदान दिलेले मराठा समाजातील मानव असतील त्यांचेही मी आज आभार व्यक्त करतो की त्यांनी त्यांच्या बलिदानाला जे ब बलिदान दिलं त्याला आज न्याय मिळतो आहे आणि मला एवढंच सांगायचं आहे की यापूर्वी ज्या ज्या लोकांनी या समाजाला विरोध केला त्यांचा आज तोंड घशी ते पडलेलंच आहे परंतु मी सर्वप्रथम या ज्या समाजांनी हिंदू मुस्लिम सिख इसाई या सर्वांनी मराठा समाजाला जे आरक्षण मिळावं म्हणून जो पाठिंबा दिला त्यांचे खूप आभार व्यक्त करतो तसेच आमचे आमदार आशुतोष दादा त्याच्या त्याचप्रमाणे राजेश आबा परझाने यांनी वेळोवेळी समाजाला मार्गदर्शन केले मदत केली विवेक यांनी मदत केली त्याबद्दल त्यांचेही आभार व्यक्त करतो तालुक्यामध्ये दोन हजार आठ साली उपरावच्या मराठा बांधवांनी त्या याला आरक्षण मिळण्यासाठी सुरुवात केली निश्चित जारंग्या बादलाची सुरुवात आणि कोपरगाव तालुक्याची आपल्या मराठा सकल मराठा समाजाची जी, जी मागणी आज तिला न्याय मिळाला माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब देवेंद्रजी फडणवीस साहेब अजितदादा पवार साहेब आणि सर्व मंत्रिमंडळाचे आभार व्यक्त करतो